आपण आता फवे घेतलेले आहे, ते सुद्धा घरी असलेल्या सामानामध्ये बनवू शकतो. हे बघा, मी धुवून स्वच्छ भिजवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जास्तसुद्धा सामान लागत नाही, घरी असलेलं ते सुद्धा घातलेलं चालतं. साध्या सोप्या पद्धतीने करू शकतो आपण, जास्त सामानसुद्धा लागणार नाही याच्यामध्ये. चला आपण कढई चुलीवर ठेवूया. आपली कढई आता गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेलसुद्धा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही जिरं मोहरी घालून घेऊया. त्याच्यामध्ये आम्ही कढीपत्ता टाकूया. त्याच्यामध्ये आम्ही बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूया. त्याच्यामध्ये आम्ही दोन मिरची चिरून घेतलेली आहे बारीक, ती सुद्धा टाकून देऊया. त्याला बरं असं मिक्स करून घेऊया. काही तेवढं सामान जास्त लागत नाही, आपल्या घरी असलेल्या त्याच्यामध्ये सुद्धा आपण बनवू शकतो. त्याच्यासाठी हे साध्या सोप्या पद्धतीने बनवता येते. फवे बनवायला दोन मिनिटसुद्धा लागत नाहीत, जास्त टाईम लागत नाही, पाच मिनिटांमध्ये होतंय आपलं काम. त्याच्यामध्ये सकाळ सकाळी बनवायला काय हरकत नाही. कांदा आपला आता सोनेरी झालेला आहे, फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही फवे भिजवून घेतलेले आहेत, ते टाकून देऊया आपण. जास्त घट बनवायचे नाही, थोडे नरमच बनवायचे आहेत, खाण्यासाठी सुद्धा बरं असतं. हे असे घातून घेतलेले आहे आपण आता. त्याला आता बरं मिक्स करून घेऊया. मी जास्त घट पण करून घेतले नाही, जास्त मऊ पण करून घेतले नाही, मीडियममध्ये असे करून भिजवून घेतलेले आहेत. त्याच्यातून खायला सुद्धा छान लागतात. त्याच्यामध्ये आता हळद टाकून देऊया थोडीशी, त्याच्यामध्ये मीठ टाकूया थोडंसं, असं चवीनुसार आपल्याला टाकायला पाहिजे. त्याला मिक्स करून घेऊया असं.
काही लोक त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकतात, खूप काही प्रकारचे घालायचे असतात, तर आपण तेवढं काय घालणार नाही. साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे. एक कांदा, एक मिरची, कढीपत्ता असं घालून, जास्त नाही असं बनवणार काही घालून. हे सुद्धा खायला टेस्टी लागतात. कलरसुद्धा छान आलेला आहे असा पिवळा असा पोह्यांचा. छानपैकी मिक्स असा झालेला आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया वरण असं. त्यालासुद्धा असं बरं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यालासुद्धा असं बरं मिक्स करून घेऊया. हे पाहू शकता किती छान बनलेलं आहे असं. त्याच्यावरती दोन मिनिटांसाठी असं झाकून ठेवूया. सगळ्या लोकांनी काय सगळं सामान असं राहत नाही, शेंगदाणे वगैरे असं साध्या ह्या पद्धतीने केलं तरी चालेल. त्याच्यावरती दोन मिनटं असं झाकून देऊया आपण. चला आता आपण आपले फवे रेडी आहेत. त्याला असं हलवून घेऊया, खाली लागेल सुद्धा म्हणून. हे बघा किती छान बनवून असे तयार झालेले आहे. खायला सुद्धा छान लागतात असं. जास्त सामान घालायची गरज असं काय हेच नाही, एवढ्या सुद्धा सामानामध्ये घरी असलेलं बनवू शकतो आपण. हे बघा आपले पोहे असे तयार झालेले आहे. चला आपण एका प्लेटमध्ये असे काढून घेऊया. आम्ही एका प्लेटमध्ये असे काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यावरती सेव घालून घेऊया. असा शेव घातल्यावर सुद्धा छान लागते. त्याच्यामध्ये सुद्धा शेंगदाणे आहेत, पोह्यामध्ये घालायचे सुद्धा तेवढं गरज नाही, ह्याच्यामध्ये सुद्धा होते, त्याच्यासाठी मी नाही घातले. ह्याच्या सेवबरोबर असं खाईल ना खूप छान लागतं. त्याच्यासोबत चहा राहिले तर आणखी छान लागतं. आवडलं असतं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.